राज्यात आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आता राजकीय पक्षांकडून योग्य उमेदवाराची चाचपणी सुरू झाली. यातच इच्छुक उमेदवारांकडून निवडणुकाच्या अनुषंगाने भेटीगाठी घेणे, वरिष्ठांच्या संपर्कात राहणे आदी गोष्टी देखील आता सुरूच झाल्या. यातच गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यात झालेल्या विविध राजकीय घडामोडी असो, पक्षफुटी असो वा सत्ता बदल यामुळे अनेक ठिकाणी राजकीय गणितही बिघडले आहे. नगर जिल्ह्यात देखील या बदलाचे परिणाम आता दिसून येऊ लागले आहे. जिल्ह्यातील श्रीगोंद्यात राजकीय पक्षांकडून आगामी विधानसभेची तयारी सुरू आहे. मात्र श्रीगोंद्यात उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. दुसरीकडे भाजप कोणाला संधी देणार हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीला श्रीगोंद्यातून खिंडार पडणार का, तसेच नेमके कोण आहे दावेदार व पक्षांकडून कोण ठरणार विधानसभेचे शिलेदार, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, letsup मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. पाचपुते जगतापांपुढे नागवडेंचे आव्हान. 2014चा अपवाद वगळता श्रीगोंदा विधानसभेचे प्रतिनिधित्व ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांनी केले होते. शरद पवार हेच माझे विठ्ठल म्हणणाऱ्या पाचपुते 2019ला भाजपकडून आमदार झाले. 2014 विधानसभेला भाजपात गेलेल्या पाचपुतेंचा राष्ट्रवादीचे राहुल जगताप यांनी धक्कादायक पराभव केला. राहुल जगतापांच्या विजयात काँग्रेसचे दिवंगत शिवाजी नागवडे यांचा मोठा हातभार राहिला, तो शरद पवार यांच्यामुळेच. मात्र आता आमदार पाचपुते माजी आमदार राहुल जगताप यांच्यासमोर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे यांनी विधानसभा निवडणुका लढवणारच असे घोषित केल्याने आता महाविकास आघाडीसमोर देखील एक उमेदवारीचा पेच निर्माण झाला आहे. भाजपचे पत्ते गुलदस्त्यातच. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष असलेल्या अनुराधा नागवडे यांचे पती राजेंद्र नागवडे हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. एकाच घरात काँग्रेस पक्षाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष पद असताना देखील नागवडे दाम्पत्य आता काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यास बंडाच्या देखील तयारीत आहे. या परिस्थितीत भाजपचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हे तब्येतीच्या कारणास्तव आपले पुत्र विक्रम पाचपुते किंवा पत्नी प्रतिभा पाचपुते यांच्यासाठी आग्रही असल्याचे देखील चर्चा आहे. गेली 50 वर्ष राजकारणात असून मतदारसंघात कोट्यवधीची कामे केली असल्याने भाजपकडून पुन्हा उमेदवारी मिळेल असा विश्वास देखील बबनराव पाचपुते यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीला खिंडार पडणार. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष असलेल्या अनुराधा नागवडे यांनी विधानसभा निवडणूक लढवणारच असे घोषित केले. श्रीगोंद्याची जागा महाविकास आघाडीत राष्ट्रवादी पवार गटाकडे असून माजी आमदार राहुल जगताप यांनी निवडणुकीची जय्यत तयारी देखील सुरू केली. अशातच काँग्रेसकडून नागवडे परिवारात ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात काँग्रेसकडे ही जागा खेचून आणणार का हा मोठा प्रश्न आहे. मात्र नागवडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार हे असे धुसर वाटत असल्याने अनुराधा नागवडे यांनी वेळ आल्यास आपण अपक्ष किंवा इतर पर्याय देखील निवडू शकतो असे देखील स्पष्ट केले आहे. नागवडेंसमोर हा पक्ष ठरू शकतो पर्याय. विशेष म्हणजे येत्या 19 जानेवारी रोजी माजी आमदार दिवंगत शिवाजी बाबू नागवडे यांची जयंती कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. अजितदादा स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. यामुळे या भेटीदरम्यान काही राजकीय घडामोडी घडणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तसेच तिकीट न मिळाल्यास वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असलेल्या नागवडेंच्या समोर असलेल्या पर्यायाला राष्ट्रवादी अजित पवार गट हा देखील एक पर्याय ठरू शकतो असे बोलले जाते. मात्र कोणाला संधी मिळणार हे तर येत्या काळातच स्पष्ट होईल. मात्र या सर्वावरती आपल्याला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.